नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आणि नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी मोठा निधी मंजूर केलेला आहे. महसूल आणि वन विभागाच्या अंतर्गत बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्य घोषणा, राज्य सरकारने जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीसाठी चौऱ्याहत्तर कोटी पंच्याहत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. हा निधी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या विभागांना विभागांना समाविष्ट केले आहेत? या योजनेत राज्यातील सहा मुख्य विभागाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया ते सहा जिल्हे कोणते आहेत ते. तर शेतकरी मित्रांनो, खरंच ते आता जिल्हे कोणते आहे हे तुम्हालाही ऐकण्याची फारच आतुरता लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग. मदत कशासाठी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या नुकसानीची भरपाई करण्यात आलेली आहे. शेतकरी मदत, शेती पिकांचे नुकसान, शेती जमिनीचे नुकसान, पुढील हवामानासाठी इनपुट सस सबसिडी. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती नुकसान भरपाई, कपडे आणि घरगुती भांडी वस्तू, घराचे नुकसान. तर शेतकरी मित्रांनो, दोन दिवसांपेक्षा जास्त काळ पाण्यात बुडलेली घरे, इतर मदत, पशु पशुधनाचे नुकसान, तर व्यवसायाचे नुकसान, दुकानदार आणि टपरीधारकांना मदत, मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या वारसांना सामुग्रह अनुदान, निवारा केंद्र सुविधा, अन्न, वस्त्र, निवारा व औषधांचा पुरवठा, तात्काळ मदत सुविधा. कोणते जिल्हे आर्थिक होणार? तर शेतकरी मित्रांनो, नागपूर विभाग, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, कोकण विभाग, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली, अमरावती विभाग, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, पुणे विभाग, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, तर शेतकरी मित्रांनो, आता हे सर्व जिल्हे आहेत आणि शेतकरी मित्रांनो, नाशिक विभाग, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुदुर्ग, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. वेळापत्रक आणि कालावधी. शासन निर्णयात प्रत्येक जिल्ह्यांसाठी वेळ वेगवेगळे कालावधी निदर्शित केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे कालावधी जून दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील विविध नैसर्गिक आपत्तीच्या तारखांनुसार ठरवण्या ठरवण्यात आलेले आहे. तर काही जिल्ह्यांसाठी अनेक वेळा मदत मंजूर करण्यात आली आहे, कारण त्या भागात वेगवेगळ्या काळात नुकसान झालेले आहे. अर्ज प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नागरिकांनी संबंधित तहसील कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, नुकसानीचे पुरावे आणि आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन यावी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.